उपमुख्यमंत्र्याची शेतकऱ्यांसाठी पुन्हा दहा ठळक घोषणा, आता सगळ्याला मिळणार लाभ. होय, अर्थसंकल्प अधिवेशन सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये दहा मोठ्या ठळक घोषणा करण्यात आलेल्या आहे. तर पहिली अपडेट पाहूया. वीज ग्राहकासाठी सौर ऊर्जा प्रकल्प ठरणार वरदान. झिरो ते शंभर युनिट वीज वापरणाऱ्या सुमारे एक पॉईंट पाच कोटी वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची योजना राज्य शासनाकडून सुरू करण्यात येणार आहे. या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सुमारे सत्तर टक्के वीज ग्राहकाचे वीज बिल टप्प्याटप्प्याने शून्यावर येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण दोन नंबरची अपडेट पाहणार आहोत. दोन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. धोरण कृत्रिम बुद्धिमत्तेचे शेतकऱ्यांच्या हिताचे. कृषी क्षेत्रामध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता व अत्याधुनिक तंत्रज्ञानाच्या वापराचे धोरण आखणार. या अंतर्गत शेतकऱ्यांना पीक नियोजनाचा सल्ला देणे, उत्पादन खर्च कमी करणे, उत्पादकता वाढवणे, दर्जेदार शेतमालाचे उत्पादन तसेच शेतमालाला हक्काची व शाश्वत बाजारपेठ मिळवून देणे यासाठी शासकीय, निमशासकीय व खाजगी क्षेत्रात उपयुक्त असलेल्या प्रणाली शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तसेच कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाअंतर्गत पहिल्या टप्प्यात पन्नास हजार शेतकऱ्यांच्या एक लाख एकर क्षेत्राला होणार आहे मोठा फायदा. यासाठी येत्या दोन वर्षात पाचशे कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं अर्थसंकल्प अधिवेशन सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासासुद्धा मिळणार आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहणार आहोत. तीन नंबरची अपडेट ही शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. सिंचन क्षेत्राचा विकास हा शासनाचा ध्यास. जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट झिरो अंतर्गत पाच हजार आठशे अठरा गावामध्ये चार हजार दोनशे सत्तावीस कोटी किमतीची एक लाख अठ्ठेचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशीची कामे हाती सरकारने घेतलेली आहेत. जलयुक्त अभियानातील सर्व कामे मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे जलयुक्त शिवार अभियानाचा मार्गसुद्धा आता या ठिकाणी मोकळा झालेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा एकवीस जिल्ह्यातील सात हजार दोनशे एक गावामध्ये राबवणार असल्याचं या अर्थसंकल्पामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे.
या प्रकल्पासाठी तीनशे एकावन्न कोटी बेचाळीस लाख रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. आता पुढची अपडेट पाहूया. किनाऱ्यावरील नागरिकांचे रक्षण शासनाचे आहे मोठे धोरण. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या चारशे पन्नास कोटी रुपयाच्या प्रकल्पाअंतर्गत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे एकशे अठ्ठावन्न कोटी रुपये किमतीच्या कामांना या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या प्रकल्पामुळे समुद्रकिनारी वास्तव्यास असलेल्या नागरिकांच्या जीवितांचे व मालमत्तेचे रक्षण होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. याच्यामुळे किनारी असलेल्या वस्तींना मोठा फायदा होणार आहे. पुढे अपडेट पाहूया. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा टू अंतर्गत सन दोन हजार चोवीस आणि पंचवीसमध्ये वीस लाख घरकुलाचे उद्दिष्ट, यापैकी अठरा लाख अडतीस हजार घरकुलांना मंजुरी देण्यात आलेली आहे. मंजूर घरकुलापैकी चौदा लाख एकाहत्तर हजार लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्यासाठी दोन हजार दोनशे कोटी रुपये वितरित करण्यात आले आहे. या योजनेच्या अनुदानात पन्नास हजार रुपयाची वाढसुद्धा करण्यात आली असल्याची माहिती या ठिकाणी अर्थसंकल्पामध्ये सांगण्यात आलं आहे. घरकुलाच्या छतावर सौर ऊर्जा संच बसवण्यात येणार असल्याचं सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ही योजना राबवण्यात महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर असल्याचं सुद्धा या ठिकाणी अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये सांगण्यात आलं आहे. आता पुढची अपडेट पाहूया. बाजारपेठ सुविधामुळे व्यवसायाला चालना. नवी मुंबईत महामुंबई आंतरराष्ट्रीय बाजार स्थापन करण्यात येणार आहे. मुंबईत मरोळ येथे आंतरराष्ट्रीय मत्स्य बाजार स्थापन करण्यात येणार आहे. गडचिरोली येथील आरमोरी येथे रेशीम कोष खरेदी विक्री बाजारपेठ स्थापन करण्यात येणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारपेठ स्थापन केल्यामुळं शेतकऱ्यांना मोठा या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. पुढची अपडेट पाहूया. राज्य शासन देणार माता बहिणींना आधार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये निधीचे वाटप. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये या योजनेकरता एकूण छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियत व्यय प्रस्तावित करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये आणखी चोवीस लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट या ठिकाणी आखण्यात आलेलं आहे. लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थ्यांना थेट लाभ दिला जाणार असल्याचं सुद्धा सांगण्यात आलं आहे. सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीसमध्ये या योजनेकरता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपये मंजूर करण्यात आलेला आहे. आता पुढची अपडेट पाहूया.
संकल्प स्तुत राज्य शासनाचा पर्यावरणपूरक परिवहनाचा. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या सहा हजार डिझेल बसचे रूपांतर सी एन जी आणि एल एन जी बसमध्ये रूपांतर करण्याची प्रक्रिया तातडीने सुरू असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. महामंडळाला नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचं सुद्धा स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेलं आहे. आता दहा नंबरची आणि सगळ्यात शेवटची महत्त्वाची अपडेट पाहूया. आदिवासी बांधवाचा विकास हा शासनाचा ध्यास. आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी भारतरत्न doctor A P J Abdul Kalam Amrit Aahar Yojana, Namo Adivasi smart शाळा अभियान, आदर्श आश्रमशाळा, डक्कर बप्पा आदिवासी विकास योजना तसेच पंडित दीनदयाळ उपाध्याय स्वयं योजना आदी कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. आदिवासी उपाययोजनेच्या तरतुदीत गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षी चाळीस टक्के एवढी भरीव वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी आणि नागरिकांसाठी महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला सबस्क्राईब व शेअर करा.